संविधानाच्या प्रबोधनासाठी केंद्र सरकारने घर घर संविधान कार्यक्रम राबवावा. देशात भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव सुरू आहे. त्यानिमित्ताने केंद्र आणि राज्य सरकारने देशभर घर घर संविधान हा कार्यक्रम राबवावा. 23व्या संविधान गौरव सोहळ्याच्या तयारीच्या निमित्ताने पुर्णा नगरपालिकेच्या सभागृहात संविधान गौरव समितीच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी पुर्णा नगरपालिकेचे गटनेते उत्तम खंदारे हे होते. या बैठकीचे प्रास्ताविक प्राचार्य अशोक कांबळे यांनी केले, तर ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, अनिल खर्ग खराटे, चक्रवर्ती वाघमारे, श्रीकांत हिवाळे, अब्दुल मुजीब, अब्दुल हबीब, आतिक, कॉम्रेड अशोक कांबळे, विनोद गायकवाड, तुषार गायकवाड, रौफ कुरेशी आदी मान्यवरांनी आपली मनोगते मांडली. ज्यात प्रामुख्याने देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केल्याबद्दल त्यांचा निषेध करण्यात आला. मराठवाड्यात बीड, परभणी येथील घटनांवर चिंता व्यक्त करून संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या प्रवृत्तीविरुद्ध राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल करावेत. तसेच संविधानाच्या रक्षणार्थ आणि समर्थनार्थ परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे शहीद झाले. त्यांच्या कुटुंबियांना सरकारने प्रत्येकी 1 कोटी रुपयाची मदत करावी व त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय सेवेत कायमस्वरूपी नोकरीत समाविष्ट करून घ्यावे, अशीही मागणी करण्यात आली. या बैठकीत परभणी येथे चालू असलेल्या धरणे आंदोलनास पाठिंबा देऊन त्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले. 23व्या संविधान गौरव सोहळ्यात संविधानपर प्रबोधन करणाऱ्या मान्यवरांना निमंत्रित करावे, असेही अनेक मान्यवरांनी सुचविले. या बैठकीला माजी नगराध्यक्ष जाकीर कुरेशी, गौतम कांबळे, किशोर ढाकरगे, ॲडव्होकेट संदीप पठारे, ॲडव्होकेट सिद्धांत गायकवाड, ॲडव्होकेट किशन वावळे, श्यामसुंदर काळे, विजय जोंधळे, प्रवीण कनकुटे, मतीन हाशमी, नागेश नागठाणे, साहेबराव सोनवणे, गौतम मुळे, आनंद खाडे, ॲडव्होकेट सिद्धार्थ खरे, मिलिंद सोनकांबळे, दादाराव आहिरे, रघुनाथ कांबळे, गंगाधर कांबळे, त्रिंबक कांबळे, कुंदन ठाकूर, गौतम एंगडे, अमृत मोरे, मोहन लोखंडे, अनिल आहिरे, विजय सोनुले, किशन ढगे, शिवाजी वेडे आदी मोठ्या संख्येने या बैठकीला लोकांची उपस्थिती होती. बैठकीचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन शाहीर गौतम कांबळे यांनी केले.
भारतीय संविधान गौरव सोहळा साजरा करत असताना 23 वर्षापूर्वी दादांचा जो विचार होता की या संविधानावर आज ना उद्या कोणी ना कोणी घाला घालणार आहे, हा दूरदृष्टी दादाने डोळ्यासमोर ठेवलेली असावी. म्हणून या संविधानाचा गौरव या पूर्णा शहरामध्ये ज्यावेळेस ठेवण्यात आला, करण्यात आला, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या संविधानाचा गौरव सोहळा त्या पूर्णा शहरामध्ये तालुक्याच्या ठिकाणी होत आहे. हे पाहत असताना त्या बातम्या जशा वाऱ्यावानी जशा प्रसिद्धी माध्यमातून जाऊ लागल्या, त्या त्यावेळेस काही जणांनी प्रयोग करून पाहिले परभणी शहरामध्ये. त्याच्यानंतर काही ठिकाणी संविधान गौरव सोहळा काढण्याचा प्रयत्न केला, नांदेडमध्ये काही कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न केला, काही काही ठिकाणी खेड्यापाड्यामध्ये बी काही दिवस झाले. परंतु सातत्यानं कुठल्याही कार्यक्रमाचं सातत्य असलं पाहिजे. सातत्यानं पूर्णा शहरामध्ये 23 वर्षापासून हा संविधान गौरव सोहळा साजरा होत आहे. याचं सर्व श्रेय आमचे दादा प्रकाशदादा कांबळे यांना देतो. आणि तीच टीम, तेच कार्यकर्ते, तेच दादांच्या सोबत जरी वर्षभर एकमेकाला मिळत नसतील, कुठेही असतील, काय असतील, पण संविधानाचा ज्यावेळेस कार्यक्रम पूर्णा शहरामध्ये करण्याचं नियोजन होतं त्यावेळेस बरोबर सगळीकडून येतात आणि सगळे आपल्या आपल्या पद्धतीनं मदत करीत असतात. आणि संविधान गौरव सोहळा हा कसा चांगला होईल यासाठी सगळे आपापल्या पद्धतीनं दादाने सांगलेल्या मार्गावर चालण्याच्या धडपडीनं सगळे प्रयत्न करीत असतात. परंतु आज संविधान गौरव सोहळ्याची एवढी गरज या आपल्या परभणी शहराला तर मराठवाड्यामध्ये नाही, महाराष्ट्राला आहे. कारण या संविधानामुळं आज आपण पाहत आहोत की कसे हल्ले व्हायला हो, सगळ्याला आज संविधान समजू लागलेलं आहे. अगोदर फक्त हे फक्त बौद्ध समाजानंच घेतलेलं होतं संविधान असेल, डॉक्टर बाबासाहेबांचा कुठलाही कार्यक्रम असेल तर फक्त बौद्ध समाजच घ्यायचा. परंतु आज तुम्ही टीव्हीवर याच्यावर पाहत असाल, जाट समाज, एक महिला एवढं बोलते ते जाट समाजाच्या संविधानाबद्दल, तिथं बाबासाहेब काय आहेत आणि संविधान काय आहे ज्या समाजाला माहीत नव्हतं, आज ते समाज या संविधानाच्या माध्यमातून बोलू लागलेला आहे, रोडवर उतरू लागलेले आहेत आणि संघर्ष करू लागलेले आहेत. म्हणून संविधानाची गरज संपूर्ण भारत देशाला आहे. आणि मी पाहत आहे की जेव्हापासून हा संविधान गौरव सोहळा पूर्णा शहरामध्ये होत आहे, तर खरंच दादाने एकाच समाजाचा कुठलाही वक्ता बोलवलेला नाही, प्रत्येक जाती धर्माचा वक्ता 23 कार्यक्रमाला 23 जातीचे लोक आले असतील असं मला वाटतंय. आणि सर्वांच्या माध्यमातून या संविधानाचा जागर कसा व्हावा या उद्देशानं या ठिकाणी प्रामाणिक काम या संविधानाच्या माध्यमातून या पूर्णा शहरामध्ये होत आहे. आणि आपण सर्वांनी दादाबद्दल आता बोललं तर सर्वांनी या कार्यक्रमाला सर्वांनी सगळ्या हाताने मदत करूया. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो चळवळीमध्ये ज्यांचं जीवन गेलं असे वाकोडे साहेब यांनी आपलं पूर्ण आयुष्य आणि सोमनाथ सूर्यवंशी यांनाही आपण त्यांना आणि आपल्या जर काही आर्थिक मदत होईल आपल्या पूर्णा शहरामधून जर झाली तर इतरही त्यांना मदती करतील आपला, कारण पूर्णामधून जर सूर गेला तर ते प्रत्येक ठिकाणी जात असतं. असंच आम्ही एका वेळेस वामनदादा कर्डक यांच्या जयंतीच्या निमित्तानं वामनदादा कर्डक यांचे मानसपुत्र यांना पूर्णा शहरामध्ये आपल्या हॉलमध्ये बोलवलं होतं आणि छोटीशी मदत केली होती. आम्ही छोटीशी मदत एक बंद पाकिटामध्ये त्यांना केली होती. परंतु हा मेसेज ज्यावेळेस गेला तर त्या मानसपुत्राला इतरही मदत होऊ लागली झालेली आहे. तसाच हा प्रयोग जर आपण केला, शासनाचे येतील तो येतील, परंतु आपण समाज म्हणून आपल्याकडून काही पुन्हा फुलाची पाकळी काही देता येते का, ह्या उद्देशानं आपण 26 जानेवारीच्या कार्यक्रमामध्ये तो प्रयत्न करणार आहोत. सर्वांनी सढळ हाताने त्या कार्यक्रमाला मदत करावी एवढी मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा संविधान गौरव सोहळा फक्त पूर्णपुरता मर्यादित न ठेवता आपण आजपासून कामाला लागूया. खेड्यापाड्यामधून सगळा समाज, सगळ्या लोकांनी या कार्यक्रमाला आलं पाहिजे, ह्या उद्देशाने आपला प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. म्हणून सर्व कार्यकर्त्यांनी आपला माझा कार्यक्रम आहे, आपल्या पूर्णचा कार्यक्रम आहे म्हणून सर्वांनी सर्वांनी झटलं पाहिजे. मला ह्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद दिलं त्याबद्दल मी संविधान गौरव समितीचा ऋणी आहे. एवढंच बोलून मी माझे या ठिकाणी दोन शब्द संपवतो. आता परवाला 1 तारखेला भीमा कोरेगावचं विजय स्तंभाचा जो कार्यक्रम, विजय स्तंभाला जी मानवंदना द्यायची आहे ती सकाळी 10 वाजता डॉक्टर आंबेडकर पुतळ्याच्या समोर आपण ते कार्यक्रम करणार आहोत. त्या कार्यक्रमालाही सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं हीच या ठिकाणी विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आज आढावा मीटिंग घेण्यात आली, काय सांगता?
पुर्णा या ठिकाणी नगरपालिकेच्या सभागृहामध्ये आज भारतीय संविधान गौरव सोहळा 2025च्या निमित्तानं बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये शहरातील सर्व जाती धर्माचे लोक उपस्थित होते, कार्यकर्ते उपस्थित होते आणि त्यांनी आपला मनोदय व्यक्त केला. संविधानावरच्या निष्ठा ह्या व्यक्त करण्यासाठी हे सर्व लोक 26 जानेवारी रोजी या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील. आजच्या बैठकीमध्ये अमित शहा देशाचे गृहमंत्री यांचा निषेध करण्यात आला. या आजच्या बैठकीमध्ये शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि शहीद विजय वाकोडे यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून त्यांना शासनाने 1 कोटी रुपये आणि त्यांच्या कुटुंबियातील एक एक व्यक्तीला शासकीय सेवेमध्ये घ्यावे अशा प्रकारचा ठरावही या बैठकीमध्ये संमत करण्यात आला. आणि या बैठकीमध्ये याशिवाय मोठ्या प्रमाणामध्ये समाजाने या दोन्ही कुटुंबियांच्या पाठीमागं उभं राहण्याच्या निष्ठा व्यक्त केल्या, भावना व्यक्त केल्या आणि समाजातून यथाशक्ती जे जे काही त्यांना मदत करता येईल ती मदत करण्याचाही संकल्प या ठिकाणी करण्यात आला. या बैठकीमध्ये परभणी येथे जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला पाठिंबा व्यक्त करण्यात आला आणि जोपर्यंत हे आंदोलन चालू राहील तोपर्यंत पूर्णा शहरामधून आंबेडकरवादी सर्व लोक त्यांच्या पाठीशी राहतील अशा प्रकारच्या भावनाही या बैठकीमध्ये व्यक्त करण्यात आल्या. या बैठकीच्या अनुषंगाने मी पूर्णा परिसरातील सर्व तालुक्यातील सर्व गाव आणि परभणी जिल्ह्यातील सर्व लोकांना मी विनम्रपणे आवाहन करू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही चळवळ अत्यंत काटेरी कुंपणातून जात आहे. या चळवळीच्या निमित्ताने अनेकांना अनेक प्रकारे सहन करावं लागत आहे, बाबासाहेबांना सहन करावं लागत आहे. तेव्हा हे जरी सहन करावं लागत असलं तरी संविधानाबद्दल सर्वांच्या निष्ठा आहेत आणि संविधानाबद्दल कोणताही माणूस मागे राहणार नाही. संविधानाच्या लढाईमध्ये तो सर्वात पुढं असणार आहे आणि त्याला पुढं राहण्याच्या दृष्टीनं सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. मी विनम्रपणे आवाहन करतो की आता मुकं बसायचं नाही, प्रत्येकानं पुढं यायचं आणि संविधानाची भाषा बोलायची, आपल्या हक्क आणि न्यायाची भाषा बोलायची, यासाठी सगळ्यांनी तयार व्हावं अशा प्रकारचं नम्र आवाहन मी या ठिकाणी करतो. नमो बुद्धाय, जय भीम.